नमस्कार मंडळी, AAI CHI SHALA प्रकल्पातील किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण इथे एक वेगळा भाजीचा प्रकार पाहणार आहोत. ही आहे गिल्का भाजी. ही बघा, हिला कोकणामध्ये घोसाळं असं सुद्धा म्हणतात. तर ही घोसाळ्याची भाजी खाताना थोडी लोकं नाखुश असतात. तर या भाजीपासून एक भरताचा प्रकार आपण पाहणार आहोत. आणि हे भरीत अतिशय झणझणीत, चमचमीत, चवदार असं असतं आणि पौष्टिक पण असतं आणि त्यानिमित्ताने ही भाजी आपल्या पोटात जाते. तर आपण या भरताचा प्रकार पाहूया. या भरितासाठी या गिलक्याचा म्हणजे घोसाळ्याचा पुढचा भाग आणि देठ मी काढून घेतलेला आहे. हे बघा, देठ आणि पुढचा भाग. आता आपल्याला याची सालं काढून घ्यायची आहेत या सोलाण्यानं. हे बघा, या प्रकारे आपण सालं काढून घेऊया. आता ही बघा, देठ, पुढचा भाग आणि ही सालं मी काढून घेतलेली आहे. हे बघा, आता आपल्याला हे गॅसवर जसं वांगं भाजतो तसं आपल्याला जाळीवर ठेवून ही भाजून घ्यायची आहे. ते आपण करून घेऊया. इथे मी गॅस ऑन केलाय. हे बघा, फुल फ्लेमवर गॅस ठेवलेला आहे आणि त्याच्यावर ही जाळी ठेवली आहे आणि जाळीवर ही आपण सालं काढलेली ही गिल्का ही ठेवलेली आहेत, म्हणजे घोसाळी ठेवलेली आहेत. आपल्याला ही व्यवस्थित भाजून घ्यायची आहेत. तुम्ही सालासकट सुद्धा भाजू शकता, पण काय होतं की ती सालं काढायला, कारण भाजताना ती मऊ होतात आणि मग सालं काढणं थोडं कठीण जातं, म्हणून मी आधी सालं काढून घेतली आणि आत्ता भाजून घेते. तर आपण व्यवस्थित खरपूस ही भाजून घेऊया. ही बघा, ही आपली गिल्का म्हणजे घोसाळी भाजून झालेली आहे आणि भाजल्यामुळे ती मऊ होतात, कापणं पण सोपं पडतं. हे बघा, व्यवस्थित खरपूस भाजलेली आहे. आता आपण हा गॅस बंद करूया आणि ती खाली घेऊन थंड करून कापून घेऊया.
अशा प्रकारे बारीक कापून घ्यायची, पण त्याचा हा जो काळसर भाग असतो तो टाकायचा नाही, त्याला अतिशय छान खमंग अशी चव येते, त्यामुळे तो टाकू नका. हे बघा, अशा प्रकारे आपण त्याचे छोटे तुकडे करून घेऊया. हे बघा, आपले Gilka हे मस्त भाजून आणि कापून झालेले आहेत. आता आपण पुढची कृती करूया. आता याची चव वाढवणारे जिन्नस आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करायचे आहेत. सुरुवातीला मी ही कोथिंबीर घालते बारीक कापलेली, ही कोथिंबीर, ही बारीक कापलेली हिरवी मिरची आहे ती घालते. हे वाफवलेले मटार आणि थोडासा बटाटा घालते. तो तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातलात तरी चालेल, पण याने पण मुलांना खायला हे मजा येते. आणि हिरवी मिरची सुद्धा तुम्ही मुलांना देत असाल तर थोडी कमी केलात तरी चालू शकते. आता हा बारीक चिरलेला टोमॅटो आहे तो घालते मी. एक टोमॅटो वापरलाय. एक छोटा कांदा आहे तो घालते, तोही बारीक कापून घेतलाय. आता याच्यावर हे मस्त घट्ट साईचं दही घालते, हे भरपूर घालते मी. आता त्याच्यामध्ये हे दाण्याचं कूट घालते, हे सुद्धा दोन ते तीन टेबलस्पून हे कूट घालते, त्याने छान चव येते. आता चव बॅलन्स होण्यासाठी थोडीशी साखर घालते, तुम्हाला नको असेल तर स्किप केला तरी चालेल. आणि महत्त्वाचा जिन्नस म्हणजे आपलं मीठ, ते चवीनुसार घाला. आणि आता आपण फोडणीची तयारी करूया. आता हे बघा, गॅस ऑन केलाय मी. गॅसवर हे फोडणी पात्र ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल घातलंय फोडणीपुरतं. आता त्याच्यामध्ये फोडणीचा एक एक जिन्नस आपण ॲड करूया.
तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये ही राई घालतीये. राई तडतडली आहे, त्याच्यात जिरं घालते, त्याच्यामध्ये हे धणे घालते अख्खे, त्याच्यामध्ये हे मेथी दाणे, आल्याचा तुकडा, लसूण घालते, कढीपत्ता घालते, हिंग घालते बघा, आणि त्याच्यामध्ये ह्या काश्मीरी लाल मिरच्या, त्याचा एक वेगळा झटका येतो. मस्तपैकी तेलामध्ये त्या फ्राय करून घ्यायच्या. आपली ही फोडणी व्यवस्थित तापवायची, त्यातले जिन्नस छान फ्राय झाले पाहिजेत. हे बघा, छान फोडणी तयार झालेली आहे. मी गॅस बंद करते आणि आपण ही झणझणीत अशी छान फोडणी या भरतावर घालणार आहोत. हे बघा मंडळी, आपलं Gilka या भाजीचं म्हणजे घोसाळ्याचं भरीत छानपैकी तयार झालेलं आहे. माझ्या किचनमध्ये इतका मस्त सुगंध येतोय की असं वाटतंय की लगेच ते मिक्स करून खायला घ्यावं. आता आपल्याला एकच करायचं आहे की हे सगळे जिन्नस छानपैकी त्याच्यामध्ये मिक्स करायचे आणि जेवणाबरोबर त्याचा छान आस्वाद घ्यायचा. अतिशय अप्रतिम चवीचं पौष्टिक असं हे भरीत आहे. नक्की तुमच्या घरी करून बघा. जी भाजी खायला लोक नाक मुरडतात त्या भाजीचं हे भरीत केल्यानंतर मला खात्री आहे की नक्की बोटं चाटत बसतील घरातील मंडळी. मंडळी नक्की करा, मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद मंडळी.